नमस्कार, गुलमोहर चॅनलमध्ये सगळ्यांचं खूप खूप स्वागत. मित्रांनो, आपल्या आजच्या कवितेचा विषय आहे आई. आ म्हणजे आत्मा आणि ई म्हणजे ईश्वर. असा ईश्वररूपी आत्मा देवाने प्रत्येकाच्या घरामध्ये दिलेला आहे. तर आई हा शब्द दिसायला जरी छोटासा असला ना, तरी त्याच्यामध्ये आभाळा एवढं सामर्थ्य आहे. कारण प्रत्येकाच्या आयुष्यातली आई ही एक अशी व्यक्ती आहे की जी निस्वार्थपणे कोणताही हेतू न ठेवता आपल्या लेकरांवर जीवापाड प्रेम करत असते. म्हणजे मुलांसाठी ती जेवढी सौम्य असते ना, तेवढीच ती वेळप्रसंगी खंबीर बनते. कारण घरावर एखादं संकट आलं तर त्या कठीण परिस्थितीतून बाहेर पडण्याची ताकद ती घरातल्या प्रत्येक सदस्याला देत असते. अशा या ममता आणि वात्सल्याची मूर्ती असणाऱ्या आईसाठी ही आजची आपली कविता. आई माता जननी माऊली, असते नेहमी तिची मायेची सावली. आई माता जननी माऊली, असते नेहमी तिची मायेची सावली. ओंजारून गोंजारून भरवते ती प्रेमाचा घास. ओंजारून गोंजारून भरवते ती प्रेमाचा घास. आयुष्यात तिच्या आहे वाढलेला त्रास. चिमुकल्या लेकरांना जपते ती जीवापाड. चिमुकल्या लेकरांना जपते ती जीवापाड. नशिबी आहे तिच्या कष्टच फार. पाठीवर आहे तिचा प्रेमाचा हात. पाठीवर आहे तिचा प्रेमाचा हात. संकटावर नेहमी करते ती मात. कडक उन्हात उभं झाड देतं सावली. कडक उन्हात उभं झाड देतं सावली. अशीच आहे माझी माऊली. नसते जेव्हा जवळ आई तेव्हा येते रडण्याची पाळी. नसते जेव्हा जवळ आई तेव्हा येते रडण्याची पाळी. असते जेव्हा जवळ आई तेव्हा रोज दसरा आणि दिवाळी. कविता आवडली असेल तर गुलमोहर या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.